सोलापूर शहरातील सर्वात अपघात प्रवण क्षेत्र म्हणून शांती चौकाची ओळख बनू लागली आहे. शांती चौकात नावाला शांती असली तरी प्रत्यक्षात तो मृत्यूला आमंत्रण देणारा अशांती चौक ठरत आहे. गेल्या आठ दिवसात अपघातात तिथे तिघांना प्राण गमवावे लागले. सिग्नलची उंची कमी, सिग्नलची वेळ असमतोल, रस्त्यावरचे खोल खड्डे, जड वाहनांची अमर्याद वर्दळ आणि वाहतूक पोलिसांची मर्यादित उपस्थिती ही येथील अपघाताची प्रमुख कारणे आहेत. दरवर्षी सोलापूर शहराच्या हद्दीत सरासरी दोनशे ते दोनशे पन्नास अपघात होतात. त्यात सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी जणांचा जीव जातो अशी नोंद आरटीओ कडे आहे. शहरातील शांती चौक व मार्केट यार्ड चौक सर्वात घातक आहे. त्या ठिकाणी महिन्यात किमान तीन चार जणांचा मृत्यू होतोच. मागील आठ दिवसात शांती चौकात तिघांना जीव गमवावा लागलाय. सोलापूर पुणे, सोलापूर हैदराबाद, सोलापूर तुळजापूर, सोलापूर अक्कलकोट या महामार्गावर सोलापूर शहर हद्दीत सर्वाधिक अपघात प्रवण ठिकाणी ब्लॅक स्पॉट आहेत. रस्त्यालगत थांबलेली वाहने, अमर्याद वेग, सर्व्हिस रोडचा वापर नाही, घरी जाण्यासाठीचा शॉर्टकट, हेल्मेट विना दुचाकी स्वार अशी त्यामागील कारणे आहेत. दरम्यान शांती चौकात नेहमीच अशांती असते. जड वाहनांनी कट मारल्याने चालकांमध्ये सतत वाद होत असतात. दुसरीकडे त्या चौकात सिग्नल आहे, पण समोरील जड वाहने विशेषतः सिमेंट बल्करमुळे तो सिग्नल दिसतच नाही. सिग्नलची उंची खूप कमी आहे. त्या ठिकाणी वाहनधारकांना थांबण्याचा वेळ साठ ते नव्वद सेकंदाचा तर रस्ता क्रॉस करण्याचा वेळ तीस सेकंदाचाच आहे. त्यामुळे गडबडीत सिग्नल ओलांडताना अपघात होतात. एक वाहतूक पोलीस त्या ठिकाणी असतो, पण वाहनांच्या वर्दळीमुळे बाजूलाच थांबलेला असतो. सोलापुरातून बाहेर पडल्यावर सोलापूर पुणे हायवेवर लगेचच मडकी वस्तीचा ब्लॅक स्पॉट लागतो. पुढे बाळे ब्रिज, शिवाजीनगर, केगाव ब्रिज आणि सिंहगड कॉलेज समोरील रोडवर आतापर्यंत शेकडो लोकांना अपघातात जीव गमवावा लागलाय. मार्केट यार्ड, चंदनकाटा आणि मुळेगाव क्रॉस रोड या ठिकाणी देखील सतत अपघात होत आहेत. जुना बोरामणी नाका, शांती चौक ते कोंडानगर महालक्ष्मी मंदिराजवळ हा रस्ता देखील खूपच धोकादायक आहे. जुना तुळजापूर नाका, पसारी वस्ती, तळे हिप्परगा ब्रिज हा रोड देखील सर्वाधिक अपघाताचा आहे. शिवाजीनगर, सिंहगड कॉलेज समोर, केगाव ब्रिज, बाळे ब्रिज, जुना पुणा नाका, मडकी वस्ती, बस स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सात रस्ता, किनारा हॉटेल समोर, पसारे वस्ती ते तळे हिप्परगा ब्रिज, जुना तुळजापूर नाका, मार्केट यार्ड चौक, जुना बोरामणी नाका, तानाबाना चौक ते आम्रपाली चौक आणि महालक्ष्मी मंदिर ते कोंडानगर या पंधरा ठिकाणी सर्वाधिक अपघात होतात. याशिवाय डी मार्ट ते Pearl Garden, Shelgi bridge, Mulegaon cross road येथेही नेहमीच अपघात होतात. सोलापुरातील शांती चौकातून तीस ऑक्टोबर रोजी तेलगाव सीना तालुका उत्तर सोलापूर येथील अरुण पंढरी जाधव पत्नीसोबत गावी निघाले होते. चौकातील वळणातील खड्डा त्यांना दिसला नाही. त्याचवेळी खड्ड्यातील खडीवरून दुचाकी घसरली आणि चौकातून वळण घेणाऱ्या बलखरखाली त्यांची पत्नी जयश्री पडल्या. त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर आता तो खड्डा सिमेंट कॉन्क्रीटने बुजवला आहे. मात्र फक्त खड्डा भरल्याने गेलेला जीव परत येत नाही.